ह्याच्यावाले आलेत, म्हणजे चादरवाले सोलापूरवरून आलेत. रुद्रने आवाज ऐकला आणि म्हटलं मम्मा चल. एक चादर मी घेऊन आले. म्हणजे त्यांच्याकडे 500ला पाच आहेत, 500ला पाच. छोटे छोटे पीस असतात ना असे सोप्यासारखे सिंगलचे तसे. तर मी म्हटलं माझा बेड मोठा नाही बसणार, तर त्यांनी मोठावाला मला दिला आहे. मोठावाला ना 500ला, ते म्हणे दोन आहेत, पण मला नाही वाटत दोन आहेत म्हणून, कारण की माझ्या बेडवर टाकेल ना त्यावेळेस त्याचा एकच तयार होणार आहे. तर ते बोलले की टाकून बघा आणि जर कमी पडला तर फुकटमध्ये देतो असे म्हटले ते. आमचं असं चुकणार नाही. तर बघूया आता त्यांचं चुकतंय की आपलं चुकतंय नेमकं. टाकून बघते मी. तशी क्वालिटी छान आहे बरं का बेडशीटची, ऑनलाईन जे आपण घेतो ना त्याच्यापेक्षा. तर चला बघूयात बसतंय का. आणि त्याच्यानंतर मग आता मला खाली पण घेऊन जायचं आहे, कारण मी हे फक्त सॅम्पल पीस बेडवर टाकून बघायला आणले. तर आधी मी बघते.
राजस्थानी लुक आ जाता है ना.
कौन सा राजस्थानी? ये वाला प्रिंट, प्रिंट अच्छा है.
बांधनी जैसा तो कम करो ना भैया, क्या
भाव एक ही है, लो मत लो, आपकी इच्छा. भाव एक ही, दाम एक ही.
<laughs> अरे सोलापुर से मुझे तो एक दुकान अंकल ने कुरियर किया था.
क्या करूँ, कौन से बेड पे डालूं?
डबल बेड का ले लो, 500
और चादर लेने के लिए तो बेड लेना पड़ेगा, जितने का मुर्गी नहीं उतने का मसाला. वो निकालिए ना.
कौन सा दिखा दूँ?
व्हाइट वाला.
ये वाला कलर भी अच्छा लग रहा है, मरून कलर ऊपर का.
वो पिंक वाला.
अरे इसमें और एक ब्लू प्रिंट दिख रही है, ब्लू देखो ना.
खाली वीडियो बना, ये करते रहो. ए तू मेरा वीडियो बना. ये देखो ना, ये डबल बेड का.
हे बघा, ये देखो.
अरे वाह, बहुत मस्त दिख रहा है.
रोज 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 रोज. और इसमें मस्त क्या है दी, क्या दी, ले लो ना फिर. हाँ क्या हुआ ए रुदू?
ए भैया घड़ी बनाओ नहीं, जाएगा.
काय झालं?
मम्मी आई क्या?
दिखाओ क्या है, दिखाओ अंशु. अंशु नीचे ही फेंक दो, कोई मत लेना, वो गंदा हो गया अभी, कोई मत लेना, इधर नीचे ही फेंक दो. चलो आता आल्या आणि दोन घेतल्या, एक माझ्यासाठी घेतली, हा वाला कलर घेतला, छान वाटला, थोडीशी प्रिंट वेगळी होती त्याच्यामुळे. ही अशी एक आहे आणि ही दोन. तर याच्यामध्ये एकच कवर होईल आणि उशांचे 3-4 कवर होतील, म्हणजे जास्त आहे थोडंसं, पण मग त्याचा काही फायदा होत नाही ना, त्या तुकडाच राहणार आहे. एक काकीसाठी घेतली आणि एक माझ्यासाठी घेतली, अशा दोघींसाठी दोन घेतल्या. आम्ही त्या दिवशी ज्या मेल्यातनं घेतल्या होत्या ना ती 600ला होती. खरं तर ना सगळ्या बायका बोलायला लागल्या की सोलापूरच्या आहेत बघ, तुझ्या गावच्या आहेत तर कमी नाही करत आहे, तर 1 रुपया पण कमी नाही केला, 500लाच दिली ही चादर, 500ला करेक्ट. सोलापूरच्या आहेत, मला वाटलं थोडंसं कमी करतील पण नाही काय कमी केलं त्यांनी, एकदम करेक्ट 500. तर कापड चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय, धुतल्यानंतर पण भरेल असा अंदाज आहे. कारण त्या दिवशी आम्ही इथं गेलो होतो ना मेल्यामध्ये, तिथून तर आम्ही 550, 550 नाही 600ला बहुतेक ती घेतली होती जयपुरी प्रिंटवाली. मी तर अजून काही यूज केली नाही, पण काकीने गेली होती तर त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण त्याची गोळ्या निघतायत वरून, धुतल्याच्या नंतर काहीच कामाच्या नाही, 2-3 धुण्यामध्येच त्यांची खराब झाली वाटतं. मी तर अजून काढली नाही, पण आपल्या बायकांना ना काही दिसलं की ते घ्यायचंच असतं. आता माझ्याकडे ही 5वी चादर झाली, माझ्याकडे ही 5वी बेडशीट झाली. 2 तर अजून मी यूज पण नाही केल्या, 2 आता आहेत यूजला चालू आहेत आणि 2 तशाच आहेत. आणि आता ही 5वी आली माझ्याकडे आणि अजून किती घेईल माहीत नाही, म्हणजे इतकं घ्यायचं असतं आपल्या बायकांना.
मग दोन कधी यूज करणार?
ते नंतर आता तिकडे गेल्यानंतरच, आता त्या दुसऱ्या आहेत ना त्याच इथं करूया. ह्याला इलॅस्टिक वगैरे मी तिकडे गेल्यानंतरच आता लावेन, कारण आता याला गरज नाही आहे. पण नंतर असं मिळत नाही मोठी, कारण ऑनलाईनसुद्धा एवढी मोठी मिळत नाही आहे. मग ते तुकडे तुकडे असं खूप ओढून तोडून बसवावे लागते, त्यापेक्षा ती थोडे 100-200 जास्त गेलेले चालले, पण आपलं मोठं प्रॉब्लेम नको काहीच अजिबात. 6 बाय 6चा बेड असताना तर कुठेही भेटली असती, पण 6 बाय 7 झालं आहे त्याच्यामुळे ते थोडा प्रॉब्लेम होतोय. पण ठीक आहे, जेवढा मोठा बेड तेवढंच म्हणजे बरं पण असतं. तर चला आता आम्ही जेवण करतोय. मला ना एक साडी रिसीव्ह झाली जी की आता खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, जिकडे तिकडे ह्या साडीची नुसती चर्चा सुरू आहे, तर तीच साडी मला भेटलेली आहे बघा. आणि हिचा इतकी म्हणजे ही कापड जास्त हेवी नाही, पण ही बॉर्डर इतकी हेवी आहे ना, एकदम जड आहे. आणि बघा एकदम असं नाजूक काम आहे ह्याच्यावरती, जे बॉर्डर आहे ना पूर्ण साडीला बॉर्डर आहे खालच्या साईडनं, एकदम मस्त असं फिनिशिंग पण आहे साडीला. आणि मी हा कलर घेतला कारण की असं पिंक वगैरे अबोली असे कलर माझ्याकडे नाही आहे. हा सुद्धा थोडासा पिंक अबोली कलरमध्ये जातो हा बघा, प्रॉपर असा पिंक नाही आहे, पण छान आहे साडी, एकदम मस्त साडी आहे. मी अशी फक्त लपेटली होती काल, तरी पण मला खूप आवडली. हे बघा, तर हिचा ब्लाऊज शिवेन मी 2-3 दिवसामध्ये आणि मग तुम्हाला ना वेअर करून दाखवेल की कशी दिसते. मस्त दिसते साडी पण, एक नंबर आहे. आणि कलर ह्याच्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत, खूप सारे कलर, इतके कलर आहेत ना की आपल्या आवडीनुसार आपण कोणताही कलर घेऊ शकतो. खरं तर जो येलो आहे ना मेहंदी कलरसारखा तोच जास्त चालतोय, पण मी हा सिलेक्ट केला, मला हा आवडला, त्याच्यामुळे म्हटलं मला हाच ठीक आहे, म्हणून मग मी हा घेतला आहे. तर खूप मस्त आहे साडी, तुम्हाला घ्यायची असेल ना एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. बाहेर याची प्राईज ना 1300 1400 असे आहे, पण मला ज्यांच्याकडून भेटली ना त्यांच्याकडे खूप कमी प्राईजमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की घेऊ शकता. पूर्ण साडी सेम राहणार आहे, फक्त ब्लाऊज पीस आहे ना, ब्लाऊज पीसला बॉर्डर आहे खालच्या साईडला, पण मी थोडं वेगळ्या स्लीवचा ब्लाऊज शिवणार आहे, त्याच्यामुळे ही बॉर्डर मी शक्यतो यूज नाही करणार आहे. ब्लाऊजमध्ये बॅकनेकला वगैरे यूज करेल ही वाली बॉर्डर, अशी बॅकनेकला. बाकी मग मी ब्लाऊज थोडासा वेगळा शिवणार आहे ना, त्याच्यामुळे हे बघा अशी ब्लाऊजला बॉर्डर आहे एवढी. तर तुम्हाला घ्यायची असेल साडी तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की त्यांच्याकडून साडी ऑर्डर करू शकता. आणि खूप ट्रस्टेड पेज पण आहे आणि सोबतच रेट एकदमच रिजनेबल आहेत, बाहेर आहे ना त्याच्यापेक्षा खूप कमी आहेत, त्यामुळे तिथून नक्की तुम्ही साडी परचेस करा. खरं तर ना आता आम्ही शिफ्ट करतोय, त्याच्यामुळे ह्याची काहीच गरज नव्हती, पण आता 2-3 दिवस झालं ना कोणी ना कोणी असं म्हणजे येता येतच आणि बायका एका जागी जमा झाल्या की किती काय काय घेतील काही सांगता येत नाही. तर मी पण घेतलं, म्हटलं जाऊ दे कसं तरी न्यायचं भरून, तसंही टेम्पो तर राहणारच आहे, बसेलच. तर हे बकेट आणि मेन म्हणजे त्यांच्याकडे काहीही वस्तू घ्या 50लाच होते, त्याच्यामुळे मी घेतली. नाही तर 50ला अगदी माझी ही छोटी भांड्याची टोकरी आहे ना ती सुद्धा 60ची होती, मार्केटमधून घेतली होती, पण ती कसं आता खूप जुनी झाली आणि तुटली पण थोडीशी, त्यात भांडी पण बसत नाही, मग साईडला अर्धी भांडी ठेवावं लागतात, तर भांड्यासाठी एक घेतली. आणि हे एक बकेटची गरज नव्हती, पण मला ह्याची क्वालिटी इतकी दमदार वाटली, ते उभा राहून डान्स करून दाखवत होते, तर म्हटलं चला घ्यावं. तर एकदम जबरदस्त क्वालिटी आहे ह्याची, ते पण चांगलं आहे, पण तरी म्हटलं हे पण घ्यावं. 50ला एक, काही पण घ्या 50ला एक होतं, सेलमध्ये असं आपल्याला भेटलं मग बरं वाटतं. आणि त्यानंतर हे बकेट घेतलं, तर हे बकेट मी रुद्रासाठी घेतलं, कारण त्याला ना बकेटमध्ये बसायची सवय आहे आणि तो आधीच्या बकेटमध्ये तो बसतो, पण ते बकेट मोठं आहे, पण असं त्याच्या असं कट्ट्यावरती बसावं लागतं ह्याच्यावरती, मग ते उगाच कसं तरी वाटतंय, त्यामुळं म्हटलं चला हे घेऊया. दुसरे एक आमच्याकडे घम्याला आहे, पण त्याच्यामध्ये मी कुरिअरचं माझं पॅकिंगचं सामान ठेवलं त्याच्यामध्ये, कारण मग काय व्हायचं बॅग इकडे पड तिकडे पड, कुरिअरच्या बॅगा इकडे पडायच्या, त्यामुळं मग त्याच्यात ठेवलं. मग रुद्रला आता बकेटमध्येच बसावं लागायचं, तर हे घेतलं. ह्याच्यामध्ये त्याला भरपूर इतका बुडेल असा इतका मस्त आतमध्ये खोलगट आहे, त्याच्यामुळे हा हे घेतला. आणि मग हा भांड्यासाठी घेतला मोठा, आधीचा ना खूप छोटा आहे, त्याच्यामध्ये भांडीच बसत नव्हती बरोबर, म्हणून मग म्हटलं हा वाला घ्यावा, पण खरंच खूप छान आहे, क्वालिटी एकदम छान आहे. आणि हा एवढा मोठा 50ला कुठेही नाही भेटत, कुठेच. माझा हा छोटा आहे ना, छोटा इतकुसा, मी ज्यावेळेस इथं राहायला आली होती ना तेव्हाच आहे बघा एक आहे इथं, म्हणजे माझी मैत्रीण आहे स्वाती, तिचं माझं सोबत लग्न झालं होतं, आम्ही सोबतच आलो होतो. आमच्याकडे असं काही सामान जास्त नव्हतं, तर आम्ही घेतलं होतं, 40ला घेतला होता 5 वर्षापूर्वी, 5 कसं 6 वर्षापूर्वी तेव्हा.
40ला घेतलेला, पण हे खरंच एकदम छान क्वालिटी आहे, भरपूर असं मोठं आहे. आता न्यायचा कसं, आता मला ओरडा पडेना म्हणजे भागलं की काय पण घेत बसते. तर <laughs> खरं आहे बरं का, ज्यावेळेस आपल्या अकाउंटला पैसे राहतात ना त्यावेळेस आपण काहीही घेत बसतो, काही काही गरज नसताना पण. तसं माझ्या बाबतीत होतंय आता, आवडलं की घेतलं असं होतंय. पण हे गोष्टीची गरजच होती खरं तर स्टीलचीच मी घेणार होते ही असं भांडी ठेवायला रॅक, पण स्टीलचं ना काय होतं खूप महाग पण असतं, 1000 रुपये 1200 रुपये असं सांगतात ते, आणि त्याच्या मानाने हे मला बरं वाटतं. आ
हे कुठून आणलं?
ए बघ, हे बघ, हे बघ तुझ्यासाठी. आंघोळीला आता ह्याच्यामध्ये बसायचं, पाणी भरायचं आणि ह्याच्यामध्ये बसायचं, स्विमिंग पूल.
आणि हे
ते बकेट पण छोटं तुझ्यासाठी.
ह्याच्यापासून आज सुद्धा ह्याच्यापासून आंघोळ करणार.
हा, ते टोकरी भांड्यासाठी.
आणि टोकरी?
हे घे, हे घे, हे घे, हे घे. ह्याच्यामध्ये पाणी चालू करायचं आणि मस्त आंघोळ करून बसायचं त्याच्यामध्ये. ठीक आहे.
काय ह्याच्यामुळे पण?
हे नाही, हे तर आंघोळीला गरम पाणी करायला.
हे आंघोळीला गरम पाणी मध्ये मग मस्त असं बसायचं.
हा. हा, तर तुमच्याकडे सुद्धा हीटर वगैरे असेल ना तर कधी स्टीलची बकेट ना जास्त यूज करायचं नाही, प्लास्टिकचं वापरायचं. प्लास्टिकच्या बकेटला लवकर करंट येत नाही, जरी काही म्हणजे डॅमेज असलं वायरमध्ये तरी पण लवकर करंट येत नाही प्लास्टिकला.
मम्मा, ये देखो.
त्यात नाही, आता तू ह्याच्यामध्ये बसू शकतो, बसून दाखव चल. तर आता रुद्र चाललाय दमन सोडून भरूचला, त्याच्यामुळे आता त्याचे सगळेजण गिफ्ट वगैरे द्यायला त्याला लागलेले आहेत, कारण नंतर कधी भेटते. आणि काकीचा तर तो इतका लाडका आहे की काकी काल डीमार्टला तिकडे गेले होते, तर मग त्याच्यासाठी मस्त गिफ्ट घेऊन आले. म्हणे समर दादाने दिले माझ्यासाठी, कारण की नंतर आम्ही कधी भेटेल का नाही भेटेल असं त्याचं इथं ना बडबड बडबड आल्यापासून तेच सांगत होता मला तो.
खराब होता है तो उसके लिए चार्जर है.
संडे म्हणलं ना की आमच्या घरात TV, mobile सगळं काही चालू असतं आणि त्यामुळे नुसता धिंगाणा कालवा असतो. तर रुद्राला तर आता कार मिळाली, त्याच्यामुळे तो एकदम खुश आहे. रिमोटवाली कार आहे आणि तो इतका खुश आहे की मम्मा मला काकीने गिफ्ट दिलं, समरदादाने गिफ्ट दिलं. आणि ती कार ना कशी पळते वाकडी तिकडे, तिला तो कसाही पळवतोय की कितीही चांगली असू द्या, तो जास्त काय ठेवणार नाही आहे. पण कार एक नंबर होती. आणि आता माझे तर बघा तोरण बनवायचं चाललं होतं, तोरणची एक बल्क ऑर्डर होती, म्हणजे 5 तोरण होती त्यांची, दरवाजाची तोरण होती. पण ह्याच्यात काम इतकं आहे ना, ते पटपट कपडे मशीनवरती शिवलेली परवडलं, पण असलं किचकट काम नको रे, खूप जास्त वेळ लागतो. आणि ह्याच्या मानाने ह्याचे पैसे पण जास्त नाही घेता येत, जास्तीत जास्त 250-200 एवढीच प्राईज याची ठेवता येते. कारण ह्याच्यामध्ये सामान जरी कमी लागलं असेल ना तर मेहनत खूप जास्त आहे. हा एक तोरण मला बनवायला जेवढा वेळ गेला ना त्याच्यामध्ये माझे 2-2 3-3 ड्रेस शिवून झाले असतील. म्हणजे बघा मी काल रात्रीपासून रात्री एक रेडी केलं होतं आणि त्याच्यानंतर आज सकाळी उठल्यापासून तेच करते. आणि आज मला स्वयंपाक पण बनवायचा नव्हता, कारण की गिन्नीच्या मम्मी ते जाणार आहेत ना, तर ते बोलले होते त्यांच्याकडचं फिश खूप जास्त फेमस आहे आणि इतकं भारी म्हणजे भाजी असते ना त्यांची, तर त्यांच्याकडून आज पार्टी होती, म्हणजे आजचं जेवण त्याच बनवणार होत्या, त्यामुळं मी एकदम निवांत होती.
आणि सकाळी चहा नाश्ता झाल्यापासून मी हातात घेतले, देवपूजा वगैरे सगळं करून नंतर. आणि रुद्राचे पप्पा म्हणे दुपारची 1 वाजत आली तरी तू अजून तेच करते, किती वेळ झाला, 4-5 तास झाले तू हेच करते. तर म्हटलं लय जास्त किचकट आहे, खूपच वेळ लागत होता, कारण की पॅक पण करावं लागत होतं, नाहीतर लटकवल्यानंतर एकच एक एक गोंडा निसटला आहे असं मग झालं तर मग ते बरोबर वाटत नाही ना, त्याच्यामुळे मग इथं बरोबर करायचा प्रयत्न करत होते आणि चालला होता माझा इथं प्रयत्न. आणि मला खरं तर सांगायचं ना, सारख्या म्हणजे माझं व्हॉट्सअप स्टेटस बघून पण मला लगेचच तुम्ही सगळेजण कमेंट करता की एवढं सगळं कसं काय करू शकतेस वगैरे. तर अवघड असं काही नसतं, प्रयत्न केले ना की सगळं होतं. फक्त ना ते काम करताना मला कंटाळा आला आहे आणि आता करू की नको असं नाही करायचं. ते करायला घेतलं की करायचंच आणि थोडंसं पॉझिटिव्हली करायचं, म्हणजे त्याच्यातून पण आनंद घ्यायचा, म्हणजे कंटाळा येतच नाही दिवसभर. आणि इथं फायनली माझी इथं तोरणं बघा बनवून रेडी झालेत. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळ बसलो असेल तोपर्यंत आमच्या रुद्राचं डॉक्टर किट आलं. आणि जे की झालं असं होतं की मी तो नेहमी काय करतो, त्याला सगळं करता येतं, म्हणजे ऑर्डर बुक करता येतं, सगळं येतं. मग नेहमी तो काय पण घ्यायचं असेल ना डॉक्टर किटच घेतो, कारण ते ऑनलाईनवाला आहे ना थोडं ओरिजिनल असं टाईप दिसतं. त्यामुळे मग जेव्हा पण त्याला कधी मोबाईल हातामध्ये भेटतो ना त्यावेळेस फक्त डॉक्टर किटच लगेचच घेऊन टाकणार कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये. आणि मला दिसलं की मी लगेच ते कॅन्सल करणार आणि मला म्हणणार मम्मा तुझ्या पार्सलची अशी ग्रीन कलरची लाईन आली आणि माझ्या पार्सलची अशी रेड कलरची लाईन का आली, हे कॅन्सल झालं का? आणि त्याला सगळं कळतं. आता आम्ही नाही त्याला फसवू शकत, आधी फसवू शकायची पण आता नाही फसवू शकत. आणि त्याच्यामुळे मग शेवटी मग आत शेवटी आईचं काळीज आहे. नंतर वाटायला लागलं सारखंच मला तो सारखाच बघायचा की मम्मा माझं कुठपर्यंत आलं आहे बघ ना, किती दिवस झालं ऑर्डर प्लेस करून, असं म्हणायला लागला. आणि शेवटी मी स्वतः मागवला आहे ऑनलाईन पेमेंट करून, कारण मला खूप वाईट वाटत होतं आणि जास्त महाग पण नव्हते, 147ला होतं, पण तो सारखाच घेत असतो, म्हणजे 2-3 महिने नाही गेले तोपर्यंत त्याला नवीन डॉक्टर किट पाहिजे. म्हणजे सारखं सारखं म्हटलं की मग आपल्याला वाटतं ना असं की उगाच वायफळ खर्च. पण डॉक्टर किट आल्यानंतर एक आठवडा आमच्या घरात हा फक्त दवाखानाच चालतो आणि आठवड्याच्या आत ते तुटून मुटून कुठल्या कोपऱ्यात जाईल ना तेही सांगता येणार नाही. थोड्याच दिवसाचं काम आहे, तुम्हाला घ्यायचं असेल ना तर लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कारण की एवढ्या कमी पैशामध्ये कुठेच भेटणार नाही. मेन म्हणजे सगळं आहे त्याच्यामध्ये, थर्मामीटरपासून सगळ्या वस्तू आहेत एकूण झेड ज्या लहान मुलांना लागतात ना त्या. आणि आता मी इथं पेशंट बनलेली आहे आणि किती वेळ माझं हे पेशंट राहणार आहे माहीत नाही. आता माझे दात निघणार आहे, त्यानंतर इंजेक्शन लागणार आहेत, मलमपट्टी होईल, त्याच्यानंतर डोळे चेक होतील, कान चेक होतील आणि मग माझं काय सुट्टी भेटेल माहीत नाही मला. तर ठीक आहे, आता हे असंच सुरू राहणार आहे आमच्या रुद्राचं. आता हा फक्त आठवड्याभराचा खेळ आहे आणि नंतर मला अजून 2-3 महिन्यानंतर दुसरं किट घ्यावं लागणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलासाठी नक्की घ्या आणि त्यांनासुद्धा खुश करा. किती खुश आहे रुद्र बघा. आता काकीचं पण इथं इंजेक्शन, काकी आज आता पेशंट होणार, समर्थ दादा सगळेजण आता आम्ही पेशंट होणार आहे 2-4 दिवस.
तर चला, आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.